वतीनं आम्ही या पिंपरीच्या भागामध्ये आलेलो आहोत. माळशिरस तालुक्याच्या शंभो महादेवाच्या डोंगराच्या खाली पायथ्याला जर आपण पाहिलं तर हे सगळं असं उजाड माळरान आहे आणि जो सपाटीचा प्रदेश आहे या प्रदेशामध्ये लोकांनी शेती वहिवाट केलेली आहे, परंतु ही शेती ही पावसाच्या पाण्यावर पिकवली जाते आणि त्यामुळं या शेतीला जर शाश्वत पाणी मिळालं तर या भागातील माणसांचं जीवनमान, आर्थिक जीवनमान जे आहे ते कायमस्वरूपी उंचावेल. इथल्या पाण्याचा जो बिकट प्रश्न आहे तो प्रश्नही कायमस्वरूपी निकाली निघेल. आणि म्हणून नीरा देवधर नीरा देवघर नावाचं जे धरण आहे जे भोर तालुक्यामध्ये आहे, याचं तीन टी एम सी पाणी या उर्वरित बावीस गावांना सातत्यानं मागणी करून सुद्धा गेली तीस चाळीस वर्ष या भागातील शेतकरी या पाण्यापासून वंचित झालेला आहे. आणि म्हणून माळशिरस तालुक्याचे संघर्ष नायक, जलनायक आणि योद्धे असलेले आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी शिंगोर्णी बचेरी ते कारुंडे कोताळे धर्मपुरी या संपूर्ण दक्षिण उत्तर पट्ट्यामध्ये फार मोठ्या संघर्ष यात्रेची पायी यात्रे पायी यात्रेची सुरुवात केलेली आहे आणि ही सुरुवात आता फडतरीच्या गावापर्यंत आलेली आहे. आज या पिंपरी या गावामध्ये आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांचा मुक्काम आहे. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की या भागातील लोकांची अवस्था अतिशय बिकट आहे. मृग आला मृग गेला, डोळ्याला ना डोळा, अंथरुणावर निजत उठत जीव चोळा मोळा, डोळे त्याचे भरून येत मेघ उतरत खाली, डोळ्यामधल्या पाण्याने ही जमीन थोडी ओली. पाऊस पाऊस रिमझिम रानावरती पडे, पाऊस पाऊस रिमझिम रानावरती पडे, माय माझा बाप माझा मायजवळ आनंदानं रडे, आनंदानं रडे बाप माय माझी भोळी, पुढल्या वर्षी घेईन म्हणे अंगावरची चोळी. चिंदक्याला गाठी मारून अंग किती झाकू, नाही केलं भाच्यासाठी गरीब, नाही केलं कोणासाठी काही, गरिबीचं घर माझं पाहिलं गाई. अशा पद्धतीची एक दारुण अवस्था या भागातल्या शेतकऱ्यांची, या भागातल्या माणसांची झाली. आणि याच्यामध्ये परिवर्तन व्हावं म्हणून इथल्या माणसांनी जोडधंदा म्हणून पशुपालनाकडे ते वळले आणि भटकंती त्यांच्या वाट्याला आली. त्यामुळे शिक्षणामध्ये खंड पडला, नोकऱ्यामध्ये खंड पडला आणि साध्या रोजीरोटी सुद्धा साठी सुद्धा माणसांना, इथल्या युवकांना परगावी जाऊन राहावं लागत आहे. अशी दुर्दैवी गोष्ट बाब आलेली आहे. पण निश्चितपणे मी सांगतो की लोकनायक, संघर्षनायक, संघर्ष योद्धा हा जो उत्तमरावजी जानकर साहेब आहेत, आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनी जो लढा उभा केलेला आहे, या लढ्याला निश्चितपणे यश मिळेल आणि या ग्रामीण भागातल्या या लोकांचे दुःख आणि दैन्य हे कायमस्वरूपी मिटलं जाईल, याच्यात कोणताही संदेह नाही. महाराष्ट्र शासनाला अशा पद्धतीची सद्बुद्धी येवो आणि या पान नीरा देवघर पाणी संघर्ष समितीला या लढ्याला यश येवो, एवढीच आपण या ठिकाणी मनोकामना करूया. या ठिकाणी या भागातील एक शेतकरी आलेले आहेत, ते या पाणी संघर्ष समितीबद्दल, हा जो पाणी संघर्ष समितीचा जी यात्रा चाललेली आहे पदयात्रा, या पदयात्रेच्या निमित्तानं आपलं मनोगत सांगतील. बाबा, आपलं नाव काय?
तायप्पा करचे, तायप्पा रामा करचे.
बर, आपल्या भागामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये आमदार उत्तमराव जानकर साहेब आहेत, तुम्हाला माहीत आहेत?
हो, आहे की.
या आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी असा पण केलेला आहे की गेली शेकडो वर्ष या भूभागाला पाणी तेवढंसं नाही आहे.
बर. अहो, लय दिवस झाले. पाणीच नाही आम्हाला,
तुम्ही कष्टाला कधी हरला, पण तुमच्या कष्टाला यश जे मिळतं ते फक्त निसर्गाच्या आधारावर मिळतं.
कायच नाही. निसर्गाच्या आधारावर, निसर्गाच्या आधारावर पाणी पाऊस पडला तरच आम्ही जगायचं.
म्हणजे जर पाऊस जर पडला नाही तर तुमच्या मेहनतीवर बोळा फिरला जातो आणि मेहनतीवर बोळा फिरणं म्हणजे नशिबावर बोळा फिरणं, असं सातत्यानं नशिबानं हुलकावणी दिलेली आहे.
हम्म. बोळाच फिरला जातो. नशीब दिलेले.
तर आता संघर्षाचं एक जे टोक आहे, हे टोक
हं. बर
हे उत्तमराव जानकरांनी गाठलेलं आहे. आज त्यांचा फडतरीमध्ये मुक्काम आहे, फडतरीवरून ते आता पिंपरी या गावाकडे यायला लागलेले आहेत.
बर.
तर तुम्हाला काय वाटतं की हा जो लढाई आहे, या लढाईमध्ये तुमचं पाठबळ त्यांच्या पाठीमागं किती असेल, आशीर्वाद किती असेल इथल्या जनतेचा,
अहो, लय लय मोठा आशीर्वाद आहे त्या त्यांना. त्यांनी जर आणलंय तर लय मोठा आशीर्वाद.
यश यावं असं वाटतंय?
यश यावं बा.
याच्यामध्ये पक्षीय राजकारण नाही, कारण लोक असं म्हणायला लागले की उत्तमराव जानकर हे नाटक करतायत.
काय सुद्धा नाही. नाही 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 नाही, नाटक कसं? अहो, किती दिवसापूर्वी हे चाललंय, किती दिवस आम्ही आम्हाला नाही कळत तेव्हापासून ते नारळ काय झालं, पण पाणी नाही. गावात बाहेर राहिलं.
हो, बावीस गावं राहिलेले, साधारण पंचावन्न हजार लोकवस्ती या सगळ्या पट्ट्यामध्ये आहे आणि एवढी कुटुंब ही या स्वातंत्र्यापासून पाण्यापासून वंचित आहेत.
हा, बावीस गावं राहिले पाणी. वंचित आहेत, वंचित.
त्यांना पाणी मिळावं ही आपल्या सर्वांची मनोकामना आहे, आमची तीच मनोकामना आहे आणि आपल्या या सगळ्या इच्छेला एक बळ मिळावं एवढीच आपण सदिच्छा व्यक्त करू.
हो हो, बरोबर आहे. हो हो हो
परमेश्वरी या लढ्याला यश देईल, कारण आता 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 इकडूनही वारी चाललेली आहे, पांडुरंगाची विठ्ठलाची वारी चाललेली आहे आणि इकडून एक वारी या लागलेली आहे जी आपल्याला पाणी देणार आहे.
येस येस द्या बाबा. बर बर. हो हो, बरोबर. चांगलं आहे. पाणी दिलं म्हणजे लय.
असा सुवर्णयोग सुवर्णयोग आपल्या या तालुक्यामध्ये घडतो आहे, त्याचं आपण स्वागत करूया आणि या ठिकाणी आपण हे रिपोर्टिंग थोडंसं विश्रांती.
बर. हो.